नागज येथील आजच्या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी अनेक बाबींचा उहापोह केला. शेतकऱ्यांच्या नावाने राजकारण करायचं आणि गिरण्या, कारखाने, बँका बुडवायचा असा धनंजय मुंडे यांचा उद्योग आहे, अशी टीका मंत्री गिरीश महाजन यांनी यावेळी केली. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अंतर्गत सांगली जिल्ह्यात विविध चौदा कामे करण्यात येणार असून त्याची एकूण लांबी पाचशे सेहेचाळीस पॉईंट सहाशे चौपन्न किलोमीटर आहे. त्याची रक्कम सात हजार एकशे चव्वेचाळीस कोटी रुपये असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. या महामार्गाचे काम पूर्ण झाल्यानंतर वाहन चालवण्याच्या खर्चात कपात होऊन इंधन व वेळेचीही बचत होणार आहे. रहदारी सुरक्षेत वाढ होऊन अपघातांच्या प्रमाणातही घट होईल. प्रकल्पामुळे परिसरातील दुष्काळी भागाचा आर्थिक विकास होण्यास मदत होईल. ताकारी म्हैसाळ उपसा सिंचन योजनेतून सांगली जिल्ह्यातील दोनशे चाळीस गावांना लाभ होणार असून एक लाख नऊ हजार एकशे सत्तावीस हेक्टर सिंचन क्षमता निर्माण होणार आहे. टेंभू उपसा सिंचन योजनेअंतर्गत सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातील एकूण दोनशे चाळीस गावात एक लाख अकरा हजार सहाशे छप्पन हेक्टर सिंचन क्षमता निर्माण होणार आहे. यामध्ये सांगली जिल्ह्यातील दोनशे नऊ गावांना याचा लाभ होणार आहे. त्यातून जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी हजार छप्पन हेक्टर सिंचन क्षमता निर्माण होईल, असे यावेळी सांगण्यात आले. शासनाच्या तिजोरीवर मागील सरकारने दरोडा घातला होता. शेतकऱ्यांचं नाव घेण्याचा तुम्हाला अधिकार नाही, असं गिरीश महाजन यावेळी म्हणाले. काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात सिंचन योजनांची कामे म्हणजे पैसा नसताना केवळ दगड बसवून तयार केलेली स्मारकं होती, असे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यावेळी म्हणाले. आम्ही केवळ घोषणा केली नाही तर सिंचन योजनांच्या कामांची पूर्तता करून वचनपूर्तता केली, असेही ते म्हणाले. साखर कारखाने बंद पडू नयेत म्हणून काळजी घ्या. आंदोलकांनी काळजी घ्या. तुमचा ऊस कोण करणार, कोण नेणार? कारखाने सोन्याची अंडी देणारी कोंबडी होती. मात्र आता ऊस लावू नका. साखरेचे उत्पन्न भरपूर आहे, असे नितीन गडकरी यावेळी म्हणाले. सध्या आता साखर न बनवता इथेनॉल बनवण्याची गरज निर्माण झाल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. डिझेल आणि पेट्रोलला पर्याय निवडण्याचीही गरज असल्याचे ते म्हणाले. इथेनॉल वापरल्यामुळे रा देशाच्या उत्पन्नात वाढ होईल, असेही त्यांनी सांगितले.
आम्ही विरोधी पक्षात असताना टीका करत होतो की सिंचन योजनेसाठी सर्व पैसा पश्चिम महाराष्ट्रात जात आहे. मात्र सत्तेत आल्यावर कळलं की मागील सरकारने पश्चिम महाराष्ट्रात पैसा खर्च केलाच नाही. मग हे पैसे गेले कुठे? ना पश्चिम महाराष्ट्र ना विदर्भ दोन्ही भागांना तहानलेलं काम ठेवण्याचं तहानलेलं ठेवण्याचं काम मागील आघाडी सरकारने केल्याची टीका देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केली. नितीन गडकरी यांनी यावेळी पुन्हा एकदा आवर्जून सांगितले की शेतकऱ्यांनो आता ऊस लावू नका. साखर कारखाने हे साखर कारखानदारांसाठी सोन्याची अंडी देणारी कोंबडी होते. मात्र आता कारखाना हा कोणत्या पक्षाचा आहे हे महत्त्वाचे नाही. जे या व्यवसायासाठी पॅकेज दिले ते असे पॅकेज आता भविष्यात देणे शक्य नाही. कारखान्यांनी शेतकरी आणि ऊसतोड कामगार यांचे शोषण करू नये. शेतकऱ्यांनी पण आंदोलन करताना कारखाना बंद पडेल इतकी टोकाची भूमिका घेऊ नये असे गडकरी यावेळी म्हणाले. मागच्या जन्मी जो कोणी पाप करत असेल तो एक साखर कारखाना काढतो नाही तर पेपर काढतो. मी जाहीर सांगतो, मी साखर कारखाना काढून चूक केली. मागील जन्मात जे पाप करतात ते तर एक साखर कारखाना काढतात किंवा दैनिक काढतात. जर जास्त साखर तयार झाली तर भविष्यात साखर समुद्रात बुडवावी लागेल. साखरऐवजी इथेनॉल बनवा असं यावेळी गडकरी म्हणाले. समाजा समाजामध्ये भांडणे लावू नका असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कोणत्याही परिस्थितीत हा देवेंद्र फडणवीस हात लावणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी ठासून सांगितलं. धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण देण्यासाठी प्रयत्न केला जात आहे. मात्र कोणत्याही परिस्थितीत ओबीसींच्या आरक्षणावर परिणाम होणार नाही. मात्र विरोधक हे समाजा समाजामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करीत आहेत अशी टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केली. ब्युरो रिपोर्ट, Tee Cha Jaagar.